Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. मस्त असं झटपट एक नाश्ता करूया किंवा पोटभरीसाठी एखादा मेनू आणि थोडं काहीतरी चेंज म्हणून आज आपण मिक्स मेदूवडा करतोय. इथं आपण आज तांदळाचं पीठ आणि रवा घेतोय. मी मागच्या वेळेस तुम्हाला एकदा रव्याचं दाखवले आणि एकदा तांदळाच्या पिठाचं, तुम्ही तेही बघून घेऊ शकताय किंवा दोन्हीपैकी मिक्स जर नसेल तर कुठल्या तरी एका पिठाचं तुम्ही वापरू शकताय किंवा एक साहित्य. तर मी इथं जेवढं आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ घ्यायचं आहे ते दोन्ही एक एक वाटी घेतलं तरी इथं पाणी आपल्याला 4 वाटी ॲड करायचं आहे. मी इथं 4 वाटी पाणी उकळत ठेवली आहे. त्यात तुम्ही आता चिली फ्लेक्स, कोथिंबीर घालू शकताय किंवा फोडणी करून घालू शकताय. मी इथं चिली फ्लेक्स घालते, त्याचबरोबर थोडंसं ओरेगॅनो घालूया, जिरे. तुम्ही फोडणी करून सुद्धा हे करू शकता, जसं आपण उपमा उपीट करताना करतो त्या पद्धतीनं जरी केलं तरी चालेल. तर आता याला एक छान उकळी येऊ देत. आता मीठ घालू चवीनुसार, मीठ, उकळी येत आहे. तर आता मी तांदळाची पिठी म्हणजे तांदळाचं पीठ 1 वाटी आणि रवा 1 वाटी. माझ्याकडे मोठा रवा आहे, थोडंसं मला पाणी जास्त लागेल, पण बघूया करत करत आपल्याला गरज पडली तर थोडंसं एक अर्धी वाटीभर पाणी आपण ॲड करू शकतो. बारीक रवा असेल तर 1:2 हे समप्रमाण म्हणजे हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी आता हे दोन्ही पण तांदळाची पिठी आणि हा रवा, आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मी पुन्हा गॅस ऑन करते आणि एक 2 मिनिटांसाठी आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची. आपण जशी उकड काढतो सेम तसंच ही प्रोसेस आपण फॉलो करतोय. तर एक 2 मिनिटांसाठी छान वाफ काढून घेऊ. आता ही जी उकड आहे ती पूर्णपणे गार करायची आहे. गार करून हातानं एकसारखी करायची, एकसारखी करून ह्याचे आपल्याला वडे करून घ्यायचे. तर हाताला थोडंसं मी आता हे मळून घेतलेलं आहे. तर एक जीव सगळं पूर्ण जरी गुठळ्या वगैरे असतील तरी यातल्या फोडून एक जीव असं मस्त स्मॅश करून, तुम्ही स्मॅशरनं केलं तरी चालेल किंवा हाताने व्यवस्थित तेलाचा हात लावून मळलं तरी चालेल. तर आता आपण याचे वडे वळून घेऊया. तर अशा प्रकारे तेलाचा किंवा पाण्याचा हात लावून आपण हे वडा करून घ्यायचा आणि दाबून असं व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचा आणि मध्यभागी असं एक छिद्र पाडायचं. तर अशा पद्धतीने हे सगळे वडे करून घेऊया.
तर हे अशा पद्धतीने आपण वडे करून घेतलेले आहेत. आता तेल छान तापलेलं आहे, आपण एक एक वडा सोडूया. तर ही वडे आपण आता तळून घेतोय. छान मस्त असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे, म्हणजे वरून असं एकदम क्रंची एक लेअर येतो आणि आतून एकदम लुसलुशीत असे वडे आपले तयार होतात. मस्त असं सोनेरी रंगावर हे छान तळून झालेले आहेत. आता सांबर आणि चटणीसोबत सर्व करूया. तर हे मेदूवडे छान असे तळून झालेले आहेत, तर मी काढून घेते. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम म्हणजे खुसखुशीत आणि लुसलुशीत जो प्रकार आहे तो मस्त असा हा मेदूवड्यांचा होतोय. तर अशा प्रकारे आपण बाकीचे करून घेऊ. मी असं सोबत सांबर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे मेदूवडे सांबर आणि चटणीसहित, न भिजवायची कटकट न वाटण्याची कटकट, तर झटपट होतात. पाहुणचारासाठी पटकन होणारा नाश्ता कधीही खा, ह्याला काही वेळ नाही, सकाळीच खा दुपारीच खा, कधीही तुम्ही खायची इच्छा झाली तर पटकन करू शकताय. तांदळाचं पीठ नसेल तर फक्त तुम्ही रव्याचंसुद्धा करू शकता, त्यामुळे मस्त आणि झटपट होतात. तर माझ्या चॅनलला सपोर्ट करताय त्याबद्दल मनापासून आभार आणि असंच सपोर्ट करत राहा. माझे भरपूर व्ह्यूज वाढू देत हीच तुमच्याकडे एक प्रार्थना. आणि हे नक्की करून बघा. कमेंट बॉक्सला छान वाटली रेसिपी तर कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा.